आहे. काय तुमचं बोलणं झालं, पाठिंबा मिळालाय, नेमकं काय?
मी पुणे लोकसभेची निवडणूक लढणार हे 100% आहे. उलट मी माझं नशीब समजतो की मला वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वे आंबेडकर साहेब यांनी मला इकडं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आहे आणि ह्या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलो आहे. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामधली आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे ती अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील, पुढचा कशा प्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये सगळं कळेल.
चर्चा सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच 100% सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
वंचितचा
वसंत मोरे वंचितचे उमेदवार असतील का पुण्यातून?
आता ते साहेब
पाठिंबा असेल की पक्षप्रवेश?
भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब जाहीर करतील.
तुम्ही वंचितमध्ये प्रवेश घेणार आहात की पाठिंबा घेणार आहात?
मी त्या बाबतीमध्ये आत्ता मी फक्त पहिल्यांदा चर्चेला चालवलो आहे. आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय काही तो होईल.
एक
रोल.
थोड़ा बूम नीचे कर ले क्या? बूम नीचे कर लो.
चल.
तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते 31 तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहेत, त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने 31 तारखेपर्यंत किंवा 1 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल. काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात आहेत, राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला आम्ही जसं म्हटलं की अजून एक 2-3 दिवसाची वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या 2-3 दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्यासमोर येईल असं मी फक्त आपल्यासमोर सांगतो.
तुम्ही
आजची चर्चा ही त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही.
वसंत मोरे पुण्यातून इच्छुक आहेत, परंतु पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्याबाबत आपण एक प्रस्ताव
खरं तर असं तिसरी तिसरी
मी जसं म्हणालो की आपल्याला एक 2-4 दिवसामध्ये जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही, परंतु एक 4-5 दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
महाविकास आघाडीला दिलेला होता. पण अभिजित वैद्य यांचं नाव रूल आउट.
आणि ते आपल्या सगळ्यांचं असणारं उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
खरं तर तुम्ही अजून कुठल्या असं तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तशीच दिसत आहेत. वेगवेगळ्या संघटनांची छोटे मोठे अपक्ष किंवा जे लढू इच्छितात म्हणजे वसंतजींसारखे, ते सगळे येऊन तुम्हाला भेटतायत, चर्चा होती आहे. कधीपर्यंत फायनल होणार आहे हे सगळं?
ते मी आपल्याला जसं म्हणालो की बेसिकली हे 4 दिवसाची तुम्ही मला मुदत द्या, 4 दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होतंय ते.
प्रकाश अण्णा शेंडगे पण आज काही घोषणा करणार आहे असं कळत आहेत, उमेदवार ते जाहीर करतायत असंही कळत आहेत.
उमेदवार जाहीर
त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे, तुमच्याशी चर्चा करून हे झालेलं आहे नेमकं?
ते मी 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 नाही
प्रकाश अण्णा शेंडगे पण आज काही घोषणा करणार आहे असं कळत आहेत, उमेदवार ते जाहीर करतायत असंही कळत आहेत.
उमेदवार जाहीर.
त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे, तुमच्याशी चर्चा करून हे झालेलं आहे नेमकं?
ते मी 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 नाही मी तुम्हाला जसं सांगितलं की एक 4 दिवसामध्ये काय परिस्थिती आहे आणि काय उद्भवतंय ते आपल्याला असणारं बिफोर सेकंड असं म्हणा की पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्यासमोर येईल.
आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे, म्हणजे जितेंद्र आव्हाड असेल, संजय राऊत असेल, सगळेजण वाट पाहत आहेत, तुम्हाला वारंवार आवाहन करतायत की तुम्ही
बिहाइंड the door अजून काही चर्चा होत आहे.
ते म्हणून मी म्हटलं ना, जे काही आता मी करतोय ते 2 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
सोबत राहा.
पण महाविकास
महाविकास आघाडीचा विचार अजून संपलेला नाही तुमच्या डोक्यात.
मी म्हटलं 2 तारखेपर्यंत थांबा.
चर्चा चालू आहे.
Thank you,
Sanjay Raut
Sir, Hindi
thank you, thank you, thank you,
म्हणतायत की जे लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसतायत यांच्या विरोधात आम्हाला एकत्र लढायचंय.
thank you, thank you,
दुपारी
Hindi Hindi
thank you.
2ला press आहे आपली, सगळे प्रश्न इथे नका घेऊ,
Hindi
2 ला हा
त्यासाठी ठेवा.
हिंदी में सर, हिंदी में बताइए, वसंत मोरे यहाँ पर पहुंचे हुए हैं, क्या आप लोग इन्हें उम्मीदवारी देने पर विचार कर रहे हैं क्या?
नहीं, देखिए ऐसा है कि उनके साथ में एक बातचीत हुई. पब्लिक मीडिया के सामने उन्होंने जाहिर किया था कि वो लोकसभा पुणे की लड़ना चाहते हैं, लेकिन जो राजनीतिक बात मेरे ख्याल से अलग अलग स्तरों पर जो चली है उसको कहीं तो भी कंसोलिडेट करने की हम लोग की कोशिश चल रही है और शायद मेरे ख्याल से हम लोग उसमें सक्सेस हो गए, ऐसा मैं मान के चलता हूँ. आज मैं उसके बारे में कुछ नहीं कह सकता, लेकिन 2 तारीख के पहले मैं कहूँगा कि उसका पूरा विवरण जो है वो आपके सामने आ जाएगा और उसी के साथ साथ कॉन्स्टिट्यूंसीज और कैंडिडेट और कौन से कौन से दल वहां पर लड़ रहे हैं उसकी भी जानकारी आपको दी जाएगी.
क्या महाराष्ट्र
येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलोय. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामधली आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे ती अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील, पुढचा कशा प्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये सगळं कळेल.
चर्चा सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच 100% सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
वंचितचा
वसंत मोरे वंचितचे उमेदवार असतील का पुण्यातून?
आता ते साहेब
पाठिंबा असेल की पक्षप्रवेश?
भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब जाहीर करतील.
तुम्ही वंचितमध्ये प्रवेश घेणार आहात की पाठिंबा घेणार आहात?
मी त्या बाबतीमध्ये आत्ता मी फक्त पहिल्यांदा चर्चेला चालवलो आहे. आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय काय तो होईल.
एक
थोड़ा बूम नीचे कर ले क्या? ये बूम नीचे कर लो.
चल.
तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे ते 31 तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहेत त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने 31 तारखेपर्यंत किंवा 1 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल.
काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात आहेत, राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला आम्ही जसं म्हटलं की अजून एक 2-3 दिवसाची वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या 2-3 दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्यासमोर येईल असं मी फक्त आपल्यासमोर सांगतो.
तुम्ही
आजची चर्चा ही त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही.
वसंत मोरे पुण्यातून इच्छुक आहेत, परंतु पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्याबाबत आपण एक प्रस्ताव
खरं तर असं तिसरी
मी जसं म्हणालो की आपल्याला एक 2-4 दिवसामध्ये जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही, परंतु एक 4-5 दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
महाविकास आघाडीला दिलेला होता. पण अभिजित वैद्य यांचं नाव रूल आउट.
आणि ते आपल्या सगळ्यांचं असणारं उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
खरं तर तुम्ही अजून कुठल्या असं तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तशीच दिसत आहेत. वेगवेगळ्या संघटनांची छोटे मोठे अपक्ष किंवा जे लढू इच्छितात म्हणजे वसंतजींसारखे ते सगळे येऊन तुम्हाला भेटतायत, चर्चा होती आहे. कधीपर्यंत फायनल होणार आहे हे सगळं?
ते मी आपल्याला जसं म्हणालो की बेसिकली हे 4 दिवसाची तुम्ही मला मुदत द्या, 4 दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होतंय ते.
प्रकाश अण्णा शेंडगे पण आज काही घोषणा करणार आहे असं कळत आहे, उमेदवार ते जाहीर करतायत असंही कळत आहे.
उमेदवार जाहीर
त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे, तुमच्याशी चर्चा करून हे झालेलं आहे नेमकं काय?
ते मी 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 नाही, मी तुम्हाला जसं सांगितलं की एक 4 दिवसामध्ये काय परिस्थिती आहे आणि काय उद्भवतंय ते आपल्याला असणारं बिफोर सेकंड असं म्हणा की पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्यासमोर येईल.
आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलेलं म्हणजे जितेंद्र आव्हाड असेल, संजय राऊत असेल, सगळेजण वाट पाहत आहेत, तुम्हाला वारंवार आवाहन करतायत की तुम्ही
बिहाइंड the door अजून काही चर्चा होत आहे.
ते म्हणून मी म्हटलं ना, जे काही आता मी करतोय ते 2 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
सोबत राहा.
महाविकास आघाडीचा विचार अजून संपलेला नाही तुमच्या डोक्यात.
मी म्हटलं 2 तारखेपर्यंत थांबा.
चर्चा चालू आहे.
Thank you,
Sanjay Raut
Sir, Hindi
thank you, thank you, thank you,
म्हणतायत की जे लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसतायत यांच्या विरोधात आम्हाला एकत्र लढायचंय.
thank you, thank you,
दुपारी
Hindi Hindi
thank you.
2ला प्रेस आहे आपली, सगळे प्रश्न इथे नका घेऊ,
Hindi
2 ला हा
Hindi सर, हिंदी में बताइए, वसंत मोरे यहाँ पर पहुंचे हुए हैं, क्या आप लोग इन्हें उम्मीदवारी देने पर विचार कर रहे हैं?
त्या
क्या
नहीं, देखिए, ऐसा है कि उनके साथ में एक बातचीत हुई, पब्लिक मीडिया के सामने उन्होंने जाहिर किया था कि वो लोकसभा पुणे की लड़ना चाहते हैं, लेकिन जो राजनीतिक बात मेरे ख्याल से अलग अलग स्तरों पर जो चली है उसको कहीं तो भी कंसोलिडेट करने की हम लोग की कोशिश चल रही है और शायद मेरे ख्याल से हम लोग उसमें सक्सेस हो गए, ऐसा मैं मान के चलता हूँ। आज मैं उसके बारे में कुछ नहीं कह सकता, लेकिन 2 तारीख के पहले मैं कहूँगा कि उसका पूरा विवरण जो है वो आपके सामने आ जाएगा और उसी के साथ साथ कॉन्स्टिट्यूंसीज और कैंडिडेट और कौन से कौन से दल वहां पर लड़ रहे हैं उसकी भी जानकारी आपको दी जाएगी।
क्या महाराष्ट्र में आप तीसरे फ्रंट के बारे में विचार कर रहे हैं? क्या अन्य जो छोटे मोटे दल हैं उनको
नहीं, मैंने जैसे कहा कि अभी कुछ नहीं कह रहा हूं मैं, 2 तारीख तक रुकिए, इतना मैं कहूंगा आपसे।
महाविकास आघाड़ी से आपकी बातचीत जो है वो किस स्तर पर पहुंची है? क्योंकि वो कह रहे हैं कि बातचीत तो चालू।
Thank you, thank you, thank you, thank you, thank you. आभारी.